मत करो, मत करो, मत करो, मत करो. साइड को
शांत बस सगळे, लाईट नाही.
Yes.
चल, तुम्हाला आंघोळ घालते.
मैं तुझे घुमाऊं तू गोल गोल घूम.
माग माग. त्याला साऊंड करते, बोललेलं नाही कळत. पाय तापते बघ आता. नमस्कार नमस्कार. कोण आहे माहीत नाही. लाईक केले. सकाळी सकाळी नको. पाऊस आम्हाला रात्रपासून भरपूर पाऊस आहे. लाईट नाही. 3 वाजल्यापासून लाईट नाही. आता नॉर्मल झालं, कमी झालाय पाऊस. शुभ सकाळ सर्वांना, शुभ सकाळ. सकाळी सकाळी नाही खाऊ. पहिले ब्रश कर, ब्रश कर पहिले.
दीदी
ब्रश दे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. शुभ सकाळ, शुभ सकाळ. Good morning. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जा. शुभ सकाळ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पाऊस चालू आहे, इकडे पाऊस चालू आहे. भरपूर असा पाऊस झालेला आहे, रात्रीपासून पाऊस चालू आहे. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. भरपूर पाऊस चालू आहे, आता सुद्धा कमी आहे, पण रात्रीपासून भरपूर पाऊस झाला आणि आम्हाला रात्री पहाटेपासून 3 वाजता लाईट गेली तर अजून आलीच नाही. आवाज येत नाही का? आवाज नाही. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ सर्वांना. आवाज तर चालू आहे. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला मला कळेल. कॉमेंट्स करा म्हणजे मला मला कळेल. शुभ सकाळ सर्वांना. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल. कॉमेंट्स करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Good morning, good morning. का पाऊस चालू आहे, बारीक बारीक चालू आहे. रात्री 3 वाजल्यापासून पाऊस चालू आहे. कर्नाटकला पाऊस आहे रात्रीपासून. कर्नाटकहून बोलत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात. दादा स्वागत आहे. गाव मँगलोर, मँगलोरला असतो. पुणेकर आहोत, पुणेकर आहोत. सध्या मिस्टर कर्नाटकला जॉब करता, कर्नाटकहून बोलत आहे. स्वागत आहे दादा. नवीन आहात तुम्ही. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात. रात्रीपासून भरपूर पाऊस झालेला आहे. आता थोडासा कमी आहे पण चालू आहे. आणि लाईट 3 वाजल्यापासून गेलेली आहे. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
आपण कुठून आहात नक्की सांगा.
इथे दिसत नाही.
मी आता हे किचनच्या बाहेरचे दृश्य आहे ते.
साताऱ्यावरून आलेलो.
साताऱ्यावरून आहात का? धन्यवाद धन्यवाद. भरपूर लांबून बघताय, धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा. लाईट नाही किचनमध्ये, त्यासाठी बॅक कॅमेरे बाहेरचं दृश्य दाखवत आहे. लाईट नाही, लाईट नाही. ओके ओके, हो, लाईट नाही त्यासाठी. राम राम ताई, राम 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 राम. चहा कॉफी झाले का दादा? नाही, लाईट नाही, आता करायचं आहे चहा कॉफी. लाईट नाही तर नसल्यामुळं लेट उठले, म्हणजे लेट म्हणजे आता उठले आणि पाणी ठेवले आंघोळीला, आंघोळ करायची.
रामेश्वर दादा, रामेश्वर दादा.
रामेश्वर दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कुठून आहात नक्की सांगा, कुठून बघताय? कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो
लाईव्ह कधी येता तुम्ही?
हम्म?
लाईव्हला कधी येता तुम्ही?
मी लाईव्हला लाईक केले, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईव्हचा टाइम नसतो, जसं टाइम भेटेल तसं. आणि 8:30, 8 किंवा 8:30ची लाईव्ह फिक्स असते संध्याकाळची. 8 8:30ची लाईव्ह फिक्स असते.
रामधन तायडे, रामधन तायडे, गाव कोणते
रमजन ताडे, गाव सध्या कर्नाटकहून बोलत आहे. तसे पुणेकर आहोत आम्ही, कर्नाटकहून बोलत आहे मी. जॉब करतात मिस्टर इकडं, कर्नाटकला जॉबला आहे मिस्टर, त्यासाठी कर्नाटकहून बोलत आहोत, पुणेकर आहोत. स्वागत आहे तुमचंही Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि ज्याचं कोणाचं चॅनल असेल त्यांनी आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, म्हणजे आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. हाय हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. वैशाली ताई स्वागत आहे. वैशाली ताई स्वागत आहे तुमचं. कुठं आहात ताई? वैशाली ताई कुठं आहात? नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की कुठं आहात नक्की सांगा.
बालाजी दादा हाय.
हाय हाय बालाजी दादा हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. शुभ सकाळ.
वैशाली ताईंवर शुभ.
कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. कर्नाटकला राहते, कर्नाटकहून बोलत आहे. पुणेकर आहोत, पुणेकर आहोत. चला तर मग बाय सर्वांना. जिल्हा गाव आहे हो का? जालना जिल्ह्यातून आहेत का? धन्यवाद धन्यवाद दादा, भरपूर लांबून बघताय. असाच सपोर्ट करत राहा. 8 किंवा 8:30ला आम्ही लाईव्ह घेत असतो रात्रीची. नक्की या.
ज्ञानेश्वर
हो हो, बरं ठीक आहे ताई. हो हो, धन्यवाद धन्यवाद. तुमचा किमती वेळ आम्हाला दिला, लाईव्हला आले, धन्यवाद सर्वांचेच धन्यवाद.
आणि आमचे शॉर्ट व्हिडिओ नक्की जाऊन बघा. शॉर्ट व्हिडिओ कॉमेडी असतात आमचे. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हो बाळा. हो, चल जायचं आंघोळ. गरम होत आहे ना, गार पाणी करायचं आंघोळ. लाईट नाही, काय करणार.
गाय करायची का?
बाहेर पाऊस चालू आहे तरी घरामध्ये खूप गरम होते. आम्ही करतो तुम्हाला. ओके ओके दादा, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही मला सपोर्ट करा. ओके ओके, तुमचं चॅनल आहे का दादा? चालेल चालेल. आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली दादा कॉमेंट्स करा. नक्की तुम्हाला आम्ही दोन्ही आमच्या आयडीने तुम्हाला सपोर्ट करू. आमच्या दोन्ही आयडीने सपोर्ट करू दादा तुम्हाला. नक्की आमच्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, म्हणजे आम्हाला तुमच्या चॅनलवर जाता येईल. एकमेकांना सपोर्ट केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. एकमेकांना सपोर्ट करायचा आणि आपण पुढे जायचं आहे. बरं ठीक आहे ताई. ओके ओके दादा, नक्की नक्की सपोर्ट करणार, नक्की सपोर्ट करणार. हे सांगू नको. बरोबर आहे. हो हो, बरोबर आहे ताई म्हणतात, बरोबर आहे. तेच म्हटलं, एकमेकांना सपोर्ट केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, तेव्हा एकमेकांना सपोर्ट करायचा आणि एकमेकांना पुढे न्यायचं. आली आली लाईट, आयुष गेली लाईट, आले गेली लगेच. येऊन गेली लाईट, येऊन गेली लाईट, लाईट गेली.
हो. हा.
चल झाडून झाडू दे बाई.
करला का? तुला कुठून त्रास होता? उचलला कुठं होता?
हा हा.
संदीप दादा, ताई, दाजी नमस्कार नमस्कार नमस्कार. झाला का चहा तुमचा?
व्यवस्थित बघ ना.
दादा चहा झाला का? दिसत नाही, नाही दिसत आहे. कॅमेऱ्याच्या मागे लाईट नाहीये आणि लाईट नसल्यामुळे आंघोळ नाही झाली. लेट उठलो ना, लाईटच नव्हते काही, हेच नाही. त्यासाठी आता थोडं उजडले तेव्हा उठल्यात, पाणी ठेवले, आंघोळ करायची, नंतर येऊ कॅमेऱ्यासमोर. चहा नाश्ता झाला का ताई? नाही दादा, करायचा आहे, करायचा आहे. <clears throat> झाला चहा नाश्ता. हो का? दादांचा खूप लवकर चहा नाश्ता झाला. धन्यवाद धन्यवाद. मी केले, आम्ही कॉम केले. हो का? चालते चालते, नक्की नक्की. लाईव्ह संपल्यावर मी बघते आणि दोन्ही आणि तुम्हाला आयडीने सपोर्ट करते दादा. लाईक डन केले, धन्यवाद दादा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. कॅमेरा समोर या. दाजी कुठे? कॅमेरा समोर संध्याकाळी येत राहते, आता नाही. आता मी दाजी कुठे आहे? दाजी आहे आहे, झोपलेले आहे दाजी. उठवते आता, उठवते आता. आवरायचं आहे, सकाळी सकाळी लेट होतं. संदीप दादा, आमच्याकडं रात्रीपासून भरपूर पाऊस झालेला. पूर्ण रात 10 वाजल्यापासून स्टार्ट झाला पाऊस, अजून परत आहे, अजून बारीक आहे, पण आता सध्या कमी झाला. रात्रीपासून स्टार्ट झाला तर अजून चालूच आहे. आणि लाईटही गेली, 3 वाजल्यापासून लाईट गेली, अजून आलीच नाही. आणि इकडे बाहेर पाऊस पडतोय तरी आत गरम होतंय. हो, पाऊस चालू आहे दादा. विसरू कसा तुला? हाय ताई, गुड मॉर्निंग म्हणताय. हाय हाय, विसरू कसा मी तुला? दादा दादा आहे वाटतं. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. पाऊस चालू आहे. हो, पाऊस चालू आहे. पाऊस चालू आहे. चेहरा दाखवा. ओ दादा, शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघा, तिथं त्याच्यात आहे चेहरा. लाईट आली की नाही ताई? नाही आली अजून.
नाही.
नाही आले. बघा, समोरच्या रूम मध्ये दिसत असेल, त्यांनी खिडकी खोलली, एक ब्लॅक दिसते पूर्ण. संदीप भाऊ नमस्कार, शुभ सकाळ म्हणत आहे तुम्हाला दादा. विसरू कसे काय नाव आहे माहित नाही. नाव काय आहे दादा सांगा तुमचं. चहा आम्ही येतोय प्यायला. ओके ओके, या या, नक्की या. चहा बनवते, कॉफी बनवते, या.
बनवायला.
मग आता चला ब्रश करा, तुम्हाला बनवून देते चहा.
आई मला चहा चपाती.
गोविंद दादा नमस्कार. गोविंद दादा आहे, गोविंद दादा आहे का? ओके ओके, माझ्या ताई नाव गोविंद दादा. ओके ओके दादा, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं गोविंद दादा, स्वागत आहे दादा. शुभ सकाळ. झालं का सर्वांचा चहा? मला तर करायचा आहे, मी ठेवत बनवते चहा आता.
आई बनवायची काय काय वाटते आपल्याला?
मग काही नाही, दूध प्यायचं.
काय?
चला आता मग भरपूर टाइम झालेला आहे.
अरे बनवू.
कॉफी
का?
घेणार आहे का तुम्ही? कॉफी घेती नाही तुम्ही?
आई हे चहा आहे का कॉफी?
कॉफी. चला तर मग सर्वांना भरपूर टाइम झालेला आहे, लाईव्ह बंद करते, नंतर भेटूया. साडी लाईटच्या लाईव्हला नक्की या पुन्हा पुन्हा फेस दाखवून मग. हाय हाय. गरम आहे. झालं का चहा नाश्ता?
आई
नाही नाही, चहा नाश्ता करायचा आहे आता, बनवायचा आहे, घ्यायचा आहे आता. Okay bye.
चहा
Okay okay, bye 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 दादा बाय. चल चल निघ निघा बरं दोघी पण.
हो मला
बाबू निघ ना. सुनील दाजी पहिले दाजीला द्या ताई चहा, नंतर आम्हाला द्या. हो हो, पहिले दाजींना चहा देते, नंतर तुम्हाला देते. नाही तर म्हणून भावांना दिला, मला नाही दिला. नाही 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 म्हणणार ते, नाही म्हणणार. अतिथी देवो भव.
काय काय
पहिले पाहुण्यांना आपल्या घरच्या अतिथी देवो भव, जे येणार त्यांना पहिले, नंतर घरच्यांना. बरं ठीक आहे ताई. ओके ओके दादा, लगेच बघते. ए दादा, माझ्या मोबाईलमधून आता कॉमेंट्स आलेली बघा म्हणावं.
दादू
तिकडे तिकडे जाऊन
त्या मोबाईलमध्ये आता कॉमेंट्स आले त्या वाचा.
आपलं शॉर्ट व्हिडिओ खाली बघा म्हणा.
शॉर्ट खाली व्हिडिओ खाली.
बरं ठीक आहे. ओके ओके दादा, नक्की नक्की तुम्हाला सपोर्ट करू. गोविंद दादा बाय. गोविंद दादा बाय म्हणत आहे तुम्हाला. पूजा.
ताई पूजा पाटील पुणे अलिबागला शुभेच्छा.
हो हो हो, नक्की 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 नक्की. आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, नक्की सर्वांना सपोर्ट करणार. सब दादा बाय बाय बाय. संदीप दादा बाय म्हणत आहे तुम्हाला, बाय. काय झालं ताई? काय नाही झालं दादा, काय नाही झालं. नाही नाही, म्हणजे कॉमेंट्स नाही, ते दादांचं चॅनल आहे, त्यांनी शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स केलं, तेव्हा म्हटलं आम्ही सपोर्ट करू. तेव्हा दाजींना म्हटलं त्या मोबाईल खाली आपल्याला कॉमेंट्स केले त्यांनी, तर बघा त्यांचं चॅनल, सपोर्ट करा असं त्यांना सांगितलं. कॉमेंट्स कुणी नाही घाण केलं, सकाळी सकाळी सगळ्यांनी छान कॉमेंट्स केला. अनिल हाय म्हणत आहे, हाय अनिल दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. हो का ताई? हो हो. सर्व आपल्याला सपोर्ट करतात, आपणही त्यांना सपोर्ट केला पाहिजे दादा, बरोबर आहे ना? त्या दादांनी सपोर्ट केला आपल्याला, आपणही केला पाहिजे त्यांना, एकमेकांना पुढे घेऊन गेलं पाहिजे. परत भेटू ताई, बाय. ओके ओके, परत भेटूया गोविंद दादा, नक्की नक्की. ए बाळा, लाईक करा अँड करा, सपोर्ट करा. हो हो, लाईक करा, कमेंट्स करा, सपोर्ट करा. <clears throat> बरोबर आहे ताई. हो तेच, आपल्याला सपोर्ट केला तर आपणही केला पाहिजे एकमेकांना. आपण म्हणजे सर्व संघच गेलं पाहिजे पुढे. पाऊस खूप आहे. हो हो, पाऊस चालू आहे, आता कमी आहे, रात्रीपासून भरपूर पाऊस चालू आहे. काय पाठवलंय अनिल दादांनी? काय पाठवलं नाही कळत आहे. चल हो बाबा, आत बाहेर चल. प्रशांत दादा आलेले आहे. लाईक ताई साहेब, लाईक डॉन ताई साहेब, धन्यवाद धन्यवाद प्रशांत दादा, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये. झाला का प्रशांत दादा चहा नाश्ता झालाय का? प्रशांत दादा चहा नाश्ता झालाय का?
काय चाललंय?
आमच्याकडे थोडा पाऊस आला काल ताई. हो का, आलाय का? येईल येईल, होईल, सुरुवात होईल पावसाची. आणि शेतकऱ्याला भरपूर पावसाची गरज आहे. नक्की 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 पाऊस होणार. पाऊस तर झालाच पाहिजे दादा.
आई, काय पाठवलं?
आता झाला आहे चहा. हो का? आमचा नाही झाला, आम्हाला चहा घ्यायचा आहे आता.
आई, काय पाठवलं?
काय पाठवलं नाही माहिती.
कॉल.
कॉर्न नाही का? खा मग. त्या दीदी अभ्यास करते तू.
खाली वाक, खाली वाक.
नको घे म्हणजे.
खाली वाक.
एक जण आहे. चला चला, आता मी बंद करणार आहे.
S
चला तर मग बाय सर्वांना, भेटूया पुन्हा पुढच्या लाईव्हला.
E Y E S I E Y E S I
bye.
तुझा तुझा चल, नळ चालू कर.
W U T S N O S E no L L E G S leg A M B I G S S S O
नाही करायचं बंद, तू ये इकडे.
आई कॉमेंट खाली.
E
संदीप दादा काय म्हणत,
A K R R
आत्ताच झाला की दादा, तब्येत कशी आहे?
A
नाही घेतली, नाही घेतली.
G S S
तब्येत मस्त आहे. bye bye ताई, बाय बाय दादा, बाय सर्वांना, सर्वांना बाय करीत आहे Sandeep दादा.
L O S O
bye ताईलाजी, बाय बाय दादा, bye.
F L F L Y fly out fly
मी बंद करणार आहे आता लाईव्ह. भरपूर टाइम झाला आता, मुलींचं स्कूलचं वगैरे आवरून देते.
O
दाजींचा टिफिन बनवायचा आहे अजून,
N T O
दाजींच्या मुलींचे डबे बनवायचे आहे.
F F F L F L Y fly B B E D B U B U G F O L F O S Q U I N T O.
बाबा बंद कर ना. हो कर, ते नळ बंद कर पहिले. चला तर बाय सर्वांना, बाय.
आई.